तर मित्रांनो, आता रात्री आज चिंबोरे आपण पकडण्यासाठी चाललेलो आहोत. तर शेतामध्ये पाणी चढलेलं आहे, त्या ठिकाणी आपण आज चिंबोरे पकडण्याला जाणार आहात. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आजची व्हिडिओ भारी होणार आहे, कारण शेतात भरपूर पाणी आल्यामुळे आम्ही शेतात चिंबोरे पकडण्यासाठी चाललेलो आहोत. तर व्हिडिओ बघत राहा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया, जास्त मी वेळ घेत नाही. आणि जे चॅनलवर नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओ सुरुवात करूया. दादा हाय बोल. हां, तिथे गेल्यावर
हा बघा मित्रांनो, हाय हाय हाय, हा बघा हाय.
हाय हाय काय हाय जतीन? हा हाय हाय चिंबोरा आहे. थांब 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 थांब, पकडते थांब. दिसते ना चिंबोरा, दिसते ना? हा साप बघा. वा मित्रांनो, बघा चिंबोरा बघा, मस्त आहे. आता सुरुवात झालेली आपल्या चिंबोरे मिळायची. बघा कुर्ली आहे. तर बघूया पुढे जाऊया आपण, असतील. तो काय आहे जतीन बघ, छोटा आहे मित्रांनो, दाख बघ तो बघ. हा बघा मित्रांनो, साप बघा, दाखवा. हा बघा, हा बघा मित्रांनो, साप आहे, तुम्हाला दिसत आहे. बघा चिंबोरे पकडताना मित्रांनो व्यवस्थित जायचा. तो चिंबोरे पकडण्यासाठी आलेला आहे, पायात बुटं वगैरे घालून जायचा. बघा तो कसा येतोय. आणि हा बघा साईडला जे चिंबोर आहे बघा, येते तो इथे साईडला. हो बघा, जनावर वगैरे असतात, तर बॅटरी फुल उजेड असलेली बॅटरी घेऊन जा कधी पण जाताना. व्हिडिओ करताना एकदम डेंजर काम असतं. चल जाताना आपण इकडे जाऊया, ह्या साईडला जाऊ दे त्याला. पिशवी आपल्याला बंद कर. बाबा चिंबोर आहे, चिंबोर आहे इथं. ते थांब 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 थांब, धर धर कॅमेरा धर, कॅमेरा पकड. त्याला पकडतोय मी. हा बघ आहे मित्रांनो, हा बघा चिंबोर आहे. पलते बघा, पलते बघा, पलते बघा, काय स्पीड आहे त्याला. त्यानं पाय टाकलेला आहे, तो जात होता, पायाखाली भेटला त्याला, पकडला, चावते.
बघा बघा चावतं, बघा चावतं. मित्रांनो, हे छोटे चिंबोरे असतात पण ते डेंजर असतात, तेच चावतात आपल्या. बघा मस्त आहे. तर चला पुढे जाऊया, अजून मिळतील तर व्हिडिओ मिळणार आहेत, कारण भरतीचं पाणी पूर्ण शेतामध्ये चढलेलं आहे. त्या शेतीमध्ये आपण आलेलो आहोत चिंबोरे पकडण्यासाठी. तर व्हिडिओ बघत राहा. आता चाललो पुढं, किती आणखीन मिळतील चिंबोरे तुम्हाला दाखवतो. तर चला तर मित्रांनो बघूया आता आपण चे- कुठे मिळतात काही चिंबोरे. ते कुठं आहे काय जतीन? हा हा बघा, हा मित्रांनो, हा बघा तुम्हाला दिसत आहे. हा बघा एक डुक्याचा चिंबोरा आहे. हा बघा यांनी पकडलेला आहे, दाखव. मस्त आहे. हा बघा एक एक भेटलेला आहे चिंबोरा. आत्ता सुरुवात आहे आपली, छोटा भेटला आहे तर मिळतीलच. चला बघू पुढे. हा बघ जतीन, बारीक चिंबोरा आहे, दिसते तुम्हाला? हा बघा, हा बारीक, हा बघा, हा बघा मित्रांनो, एकदम बारीक आहे, छोटा तर आपण घ्यायचा नाही. ठीक आहे, चला दुसरा बघू, तो राहू द्या. या, धांड्या, धांड्या. हबो, हबो, मोठा चिंबोरा आहे. हबो, आयुष्यपत, हबो, किती मोठा चिंबोरा आहे मित्रांनो. हो हो बघा चिंबोरा बघा मित्रांनो, हा बघा चिंबोरा साईज बघा, एक नंबर भेटलेला चिंबोरा. आणि हा बघा इथं छोटा पण आहे. हा बघा दुसरा छोटा पण चिंबोरा आहे. हा बघा, हा बघा मित्रांनो छोटा चिंबोरा आहे, पण तो नाही आपण घ्यायचा, तो जाऊ दे. आपले मोठे, आपल्याला मोठी साईज पाहिजे. ही बघा काय मोठी साईज भेटले बघा, एक नंबर, मस्त काम झालेलं आपल्याला फिट. इकडं हा मित्रांनो, हा बघा इथे एक आहे चिंबोरा. हे बघ, तो ख- पाणी खदवलेलं आहे मच्छीनी. थांबा, कुठे गेलेला आहे तो? हा बघा मित्रांनो, बघा आज चिंबोरे आहेत आपल्या, चिंबोरे आहेत. हा बघा मस्त भेटलेला आहे, एक छोटा चिंबोरा भेटलाय. त्याला पुढे जाऊन बघूची आपण मिळतील काय, तर पुढं मिळतीलच. बघूया आपण इकडे चिंबोरा असतील. थोडा थोडा वर जाऊया.
हा बघा मित्रांनो, एक चिंबोरा आहे इथं, दिसला तुम्हाला? बघा एक डुक्याचा चिंबोरा आहे. अरे अरे पला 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 आला. बघा मित्रांनो किती स्पीडला पळाला चिंबोरा बघा, त्याला पायाखाली पकडला मी अक्षरशः. एक एक डुक्याचा आहे पण त्याला स्पीड भरपूरच आहे. हा बघा हे छोटा आहे मित्रांनो, जाऊ द्याला, एकदम छोटा पकडायचा नाही, सोडून दिलाय. तर दुसरा बघू आपण मिळतंय काय. हा बघा मित्रांनो, इथं पण छोटा आहे. हा छोटे छोटे चिंबोरे भरपूरच आले, ते आपण पकडायचे नाही, तर एक मोठा असेल तरच घ्यायचा. हे बघा इथं पण बिला छोटे छोटे चिंबोरे असतात,
किती मोठा होता.
मच्छी पण आहे त्याच्यात.
मोठा बघ किती होता.
बघा कसा जतीन चालते बघा, एकदम सावकाश सावकाश. ते चिंबोरा दिसला तर लगेच पकडेल तो, म्हणून एकदम सावकाश सावकाश चालतोय तो. मित्रांनो इथं बिल आहे, हा बघा मग दिसत आहे, हा बघा बिल आहे. ह्या बिलात चिंबोरा हाय का नाही तर आपण बघूया. जतीन पकड जरा, मी हात घालते बिलात, असला तर भेटेलच आपल्याला. बघा चिंबोरा बिलात असल्याला असा हात घालायचा नाही, तर हँगलोज घालायचा. बघा मी हँगलोज घातलाय. हा बिल आहे ह्याच्यात, बिलात चिंबोरा. हा बिल वंडा आहे, जरा माती काढूया, असेलच आतमध्ये चिंबोरा. बिल वंडा आहे, बंद कर. हात घालून काढूया, माती काढते, असेलच ह्याच्यात चिंबोरा. फोटो पण मारून ठेव. खाली आलाय ऑप्शन फोटोचा, व्हिडिओ चालूच आहे ना. हाय छोटा आहे पण हाय चिंबोरा बिलात आतमध्ये बसलाय. हा बघा बघा मित्रांनो, एकदम छोटा आहे. हा बघा छोटा आहे पण मस्त आहे. एक मिळालेला आहे आपल्याला बघा चिंबोरा बिलामध्ये, ह्या बिलामध्ये होता. तर इथे चिंबोरा असं तर आपण बघत बघत गवत बघा किती आहे, भरपूरच गवत आहे.
पाणी सुद्धा खूप आहे.
हाय हा, नानी हे नानी आहे ना, नानी अशी चा किती मोठी आहे, मोठी कसली आहे.
आता चाललो आम्ही पुढे पुढे. हां हवा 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 बघूया कसा जतीन पकडतंय. हा बघा चिंबोरा इथं, हा बघा कसा पकडतंय. हा बघा व्यवस्थित पकड पकडला. बघा जतीन पण घाबरत नाही चिंबोरा पकडण्यासाठी, एकदम स्माहीर आहे तो चिंबोरा पकडण्यात. तुम्हाला दिसतोय छोटा तो, पण डेंजर आहे तो. कुठे पण रात्री तो येऊ आपल्यासोबत असतो तो. चालू कर डायरेक्ट. बघत चल पुढं पुढं चिंबोरा, पण हे चिंबोरा असतील. गेला दगडी खाली गेला वाटतं, ह्याच्या खाली गेला रे जतीन. हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ जतीन चिंबोरा. हा इकडे चिंबोरा आहे बघ. हे बघ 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 बघ. हा बघ चिंबोरा, दिसतोय चिंबोरा दिसतोय जतीन? हा बघ दिसला. हा बघा कसा पकडलेला आहे चिंबोऱ्याला एका हाताने. चिंबोरा पकडण्याची पद्धत बघा मित्रांनो. एक पळाला, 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 कुठे पळाला? हा बघा, हा बघा मित्रांनो, डुके बिके साप तुटलेले आहेत. हा बघा व्हिडिओ चालू आहे ना. हा बघा पूर्ण डुके तुटले त्याचे. हे बघा एकच त्याला पकडला पण जात होता. हा बघा एक दगडी खाली आहे. हा बघ दाखव. हा बघा मित्रांनो दगडी खाली एक शिंबोरा आहे. हा थांब तसाच राहा. दगडी खाली गेलेला आहे तो. पळाला मित्रांनो, कुठेतरी गेला असेल तो. पळाला रे. हा थोडा मागाशी दिसतोय. तर आपण इकडे बघूया. चालू ठेवू. इकडे आहे काय नाही, काय नाही. चल नाही जायला चांगला गेला एक ना, तर इकडे असेल तो आता सापतील त्याला. बघा मित्रांनो कसला मोठा चिंबोरा आहे. हा बघा चालू करून. हा बघा मित्रांनो एक नंबर मोठी साईज.
पलते तो पकडलेला आहे चिंबोराला बघा. या हा बघा मित्रांनो, बघा चिंबोरा बघा, एक नंबर चिंबोरा आहे. हा बघा चिंबोराची साईज बघा, मस्त भेटलेला आपल्या दोन चिंबोरे एकदम मस्त मजबूत भेटलेले आहेत. मित्रांनो व्हिडिओ बघत राहा शेवटपर्यंत, कारण आज चिंबोरे आपल्याला मिळणारच आहेत. तर चला पुढे बघत जाऊया. ते कुठं आहे काय तर हा बघ, हा बघ चिंबोरा आहे बघ, हा बघ याच्या खाली आहे बघ, हा बघ, हा बघ बारीक आहे, पकड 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 पकड. हा असा बघा मित्रांनो, बारीक चिंबोरे कसा पकडते बघा जतीन. डेंजर आहे हा यतीन, हा कसा पकडलाय त्यांनी. मित्रांनो हा बघा पायाखाली चिंबोरा आहे माझ्या, तुम्हाला दिसत आहे आता. हा बघा मी पाय टाकला कारण पाणी वंडा असल्यामुळे हात टाकायला चान्स नव्हता, त्यामुळे पायाने पकडला. पकड जतीन, चाल. दुका तुटलेला आहे त्याचा. हा बघा मस्त. तर मित्रांनो आज आम्ही आखवी आणली नाही, विसरलो. घाईघाईत आल्यामुळे हे बघा पिशवीत चिंबोरे ठेवले आहेत, पिशवीमध्ये टाकलेले आहेत. हे बघा भरपूर चिंबोरे आहेत, तुम्हाला दाखवतो. हम्म. किती गवत आहे बघा, या गवतातून आपल्याला जायचं आता. तर पाणी जिथं असेल तिथं चिंबोरं आपण शोधायचं. इथं पाणी आहे, ह्याच्यात आहे काय, ह्याच्यात मला तर दिसत नाही. तीन पुढे जाऊया. हां हा बघा मित्रांनो, हा बघा दगडी खाली चिंबोरा बघा किती मोठा आहे. हा बघा धर, हा बघा दगडी, हा बघा दगडी खाली गेलेला आहे तो. तर आता आपण दगडी खाली पकडू आपण. पकड पकड, दगडी खाली चिंबोरा आहे.
ते आता.
ह्या दगडीचे हा बघा पकडलेला आहे चिंबोरा, एक नंबर. दगडी खाली जाते काय, लपतय दगडी खाली, दगडी खालून पकडलेला. हा बघा मस्त चिंबोरा भेटलाय, एकदम बिलात गेला होता, आतमध्ये दगडीच्या खाली गेला होता, पण आमच्या यतींचं लक्ष एकदम तीक्ष्ण असल्यामुळे आम्ही त्याला लगेच पकडलेला आहे. हा बघा मस्त धांडे आहे साईज. आज मित्रांनो आपल्याला भरपूरच चिंबोरे मिळाले आहेत, तुम्हाला घरी जाऊन दाखवतो किती चिंबोरे मिळाले आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, आणखी आपल्याला भरपूर पुढे जायचं आहे चिंबोरे पकडण्यासाठी. तर चला जाऊया.
चालू तुम्ही आपल्या गती हा तर चिंबोरा मिळेल. अवकाश ये इथं असतातच चिंबोरे. पाणी कमी आहे तर इथं नाही आहे. बंद कर, बंद कर, स्टॉप कर. चिखलात गेलाय? कुठं बसलाय? इथं बसलाय, इथं बसलाय. हा बघा मित्रांनो, बघा चिखलासोबत त्याला उचललेला आहे. तर चिखलात बसला होता, बघा कसा चिखलात बसलाय तो. कुर्ली आहे हे बघा, बघा कुर्ली आहे. चल मित्रांनो, कधी कधी या तीव्रात पण लपलेला असतो चिंबोरा, तर ते वर करून बघायचा असला तर असतो, भेटतो त्याच्यात. मोठा असतो कधी कधी तीव्राखाली लपले. कोलबी आहेत,
हम्म.
पकड. चल, कुठं नाही भेटणार, चल जाऊया.
चाव. खरबा.
हां खरबा आहे कुठे?
हम्म.
कुठे ह्याच्या खाली बघ आहे काय. हा मोठे खरबा आतमध्ये गेलाय.
अजून एक.
हा बघा मित्र, खरबा पलते तो पलते, मोठा खरबा आतमध्ये दगडाखाली गेला. हा बघ, हा बघ गेला पूर्ण आतमध्ये गेला. पोचा पकड. आईला आई शपथ नाही मिळाला तो, पळाला. चला तर बघू दुसरा भेटतंय काय पुढं. खरबा कुठं आहे?
ना चिंबोरा आता गेला.
गेला
हम्म.
बघ, त्यात बसलाय काय, गेला असेल. चल
गेला.
पुढे जाऊया. दगडी पण भरपूरच आहेत, कालवाच्या दगडी आहेत. व्यवस्थित जा मित्रांनो. आम्ही आता नदीत उतरलेलो आहोत, तर शेतीतून आलो, आता नदीत उतरलो. इथे काय मिळते का बघू, नाहीतर मग जाऊ घरी. तर चला मित्रांनो, आता आम्ही निघालेलो आहोत. तर चिंबोरे चाललो आता, रात्र पण भरपूर झाले. तर जतीनच्या हातात पिशवी आहे, दाखव जतीन पिशवी दाखवती बघा. तुम्हाला घरी गेल्यानंतर दाखवतो चला किती चिंबोरे मिळाले ते. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. तर चला मिळू नेक्स्ट व्हिडिओत, बाय. तर मित्रांनो, आज किती चिंबोरे मिळाले ते तुम्हाला दाखवतो. आम्ही पकडून आलेले आहोत शेतातून. हे बघा, बघा चिंबोरे दाखवा, हे बघा किती चिंबोरी.
ही बघा मित्रांनो, आज मिळाली चिंबोरी बघा. बघा साईज बघा, मोठी साईज पण आहे, बारीक साईज पण आहे. ही बघा मित्रांनो, मोठी साईज, बारीक साईज, दोन्ही साईजची आपल्याला मिळाली चिंबोरी. ही सर्वात मोठी साईज आहे. ही बघा, भरपूर चिंबोरी मिळाली. मित्रांनो तुम्हाला मित्रांनो तुम्हाला अशाच व्हिडिओ जर बघायचे असतील तर मित्रांनो चॅनलवर शेवटपर्यंत बघत राहा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ही आज मिळाली चिंबोरी.